हे दादांमुळेच झाले आणि त्याच्या अगोदर ज्या कंपन्या आल्या हे पवार साहेबांनी स्वतः आणल्या.
बारामती हे असं मॉडेल आहे की जाहीरनाम्याच्या पुढचं विकास असतो. त्याच्यामुळे जाहीरनामा हा नुसता नावाला असतो, पण त्याच्यापेक्षा दुपटीनं विकास हा बारामतीमध्ये होत असतो.
अजितदादा हे आपलेच आहेत. अजितदादांनी भरपूर काय केलेले आहे, परंतु पहिले पवार साहेब आहेत, त्यामुळे जे काय पवार साहेब.
भाजपने तर काही केलंच नाही मताचा मी, कारण बेरोजगारी माझी गेली त्या कोरोनाच्या काळात. जो भाजपच्या बरोबर असेल मी त्याला मतदानच नाही करणार.
MIDC साहेबांनी केली हे मान्य आहे, VC केली, सगळं केलं, पण आजचं सगळी परिस्थिती दादांनी चांगली केली.
नमस्कार, मी राजेंद्र मोरे. मी आलेलो आहे बारामती या ठिकाणी. बारामती मतदारसंघातील मतदारांचं नक्की काय ठरलं हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी दादा उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारूया. दादा नमस्ते. मला सांगा, बारामती मतदारसंघामध्ये विकास कशा प्रकारे झालेला आणि तो कोणी केलाय, तुम्हाला काय वाटतं?
विकास चांगल्या प्रकारे झाला आहे. साहेबांच्या काळात साहेबांनी चांगला विकास केलेला आहे आणि दादांच्या काळात अजून त्याला चांगली गती मिळालेली आहे.
काय काय विकास झाला याच्याबद्दल काय थोडं काय सांगू शकता?
आता इंजिनिअरिंग कॉलेज, आपलं मेडिकल कॉलेज, नर्सिंग कॉलेज यांना मान्यता मिळाली आणि ते इथं आलेले आहेत. परत क्रीडा संकुल, स्विमिंग टँक आहे, वीर सावरकर जलतरण, अशा अनेक प्रकारचे रोड झालेत चांगल्या प्रकारचे. हे दादांमुळेच झाले आणि त्याच्या अगोदर ज्या कंपन्या आल्या हे पवार साहेबांनी स्वतः आणल्या.
येणारी जी निवडणूक आहे 2024ची लोकसभा निवडणूक, या निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल किंवा मतदार कोणाच्या पाठीशी असू शकतात असं तुम्हाला वाटतं?
आमचं ठरलेलं आहे लोकसभेला ताईंच्या पाठीमागे आणि विधानसभेला दादाच्या पाठीमागे.
दादा, तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं की बारामतीमध्ये अजून काय काय विकास व्हावा?
बारामतीमध्ये हा सार्वजनिक विकास हा संपूर्ण अतिशय योग्य पद्धतीने चालू आहे. विकास हा सर्व गुण आणि सर्वसंपन्न अशा पद्धतीने सुरू आहे. त्याच्यामुळं विकासाच्या बाबतीत बारामती हे जे देशात एक जागतिक लेवलला मॉडेल ठरलेलं आहे.
गेल्या निवडणुकीमध्ये जी उमेदवारांनी जी जाहीरनाम्याद्वारे जी आश्वासने दिली होती ती कितपत पूर्ण झालेत असं तुम्हाला वाटतं?
बारामती हे असं मॉडेल आहे की जाहीरनाम्याच्या पुढचं विकास असतो. त्याच्यामुळे जाहीरनामा हा नुसता नावाला असतो, पण त्याच्यापेक्षा दुपटीनं विकास हा बारामतीमध्ये होत असतो.
जे पहिल्यांदाच मतदान करणार आहेत त्या मुलांसाठी किंवा त्या मतदारांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
मतदारांसाठी मतदारांनी योग्य उमेदवार निवडावा. शेवटी मतदान हे गुपित पद्धतीचं असतं, कुणाला करायचा हा त्यांचा अधिकार आहे. शेवटी ताई, दादा आणि पवार साहेब हे सर्व बारामतीकरांचे ताईत आहेत.
दादा नमस्ते, मला सांगा, जय श्रीराम. मला सांगा, बारामती मतदारसंघामधील विकास कशा प्रकारे झालेला आणि तो कुणी केला असं तुम्हाला वाटतं?
हे पहा, तसं जर बोललं तर आपले जे काय पूर्वीचे काय शरद पवार होते ह्यांनी भरपूर या ठिकाणी विकास केलेला आहे. रस्ते चारपदरी झालेले आहेत, झाडांची सोय केलेली आहेत, लोकांना व्यायाम खेळण्याचे हे तर भरपूर सोय आहेत. तसेच अकॅडमी अशा प्रकारच्या ते भरपूर या ठिकाणी सोय झालेलं आहे.
याचं सगळं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता?
हे माझे भाविक म्हणजे जुने जे काय पिढीचे म्हणतात ते शरद पवार यांना आम्ही ह्याबद्दल मी श्रेय देऊ शकतो.
तुम्हाला काय वाटतंय, मतदान विकासाच्या नावावरती होईल का भावनिकतेच्या नावावरती?
विकासाच्या नावावरतीच होईल.
मग विकास कुणी केला असं तुम्हाला वाटतंय?
साहेबांनी. आपले आता जास्त लांब नाही, इथून फक्त एक 15 मिनिटाच्या अंतरावर तुम्ही गेला तर विद्याप्रतिष्ठान आहे, त्याचे अध्यक्ष पवार साहेबच आहेत. त्याच्यानंतर सहकार क्षेत्र, कारखानदारी पवार साहेबांनीच वाढवली ना.
हो का, जे काय असेल ते पवार साहेबच आहेत, फक्त पवार साहेब.
पवार साहेबांबद्दल बोलला तर पवार साहेबांनी काय काय विकास केला तुम्ही थोडक्यात सांगू शकाल?
जे सर्व काय आहे ते बारामतीत पवार साहेबाचंच आहे. जे काय झाले ते पवार साहेबांनीच केलेले आणि पवार साहेबांमुळे सगळं आहे.
बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की माननीय ajit dada pawar साहेब यांनी जो काही बारामतीचा विकास केलाय तो केलेला आहे, त्याच्याबद्दल काय म्हणता?
हे बघा, अजितदादा हे आपलेच आहेत. अजितदादांनी भरपूर काय केलेले आहे, परंतु पहिले पवार साहेब आहेत, त्यामुळे जे काय पवार साहेब.
नाही, आता स्पष्ट सांगायचं तर माझं तर असं म्हणणं आहे की भाजपने तर काही केलंच नाही मताचा मी, कारण बेरोजगारी माझी गेली त्या कोरोनाच्या काळात. जो भाजपच्या बरोबर असेल मी त्याला मतदानच नाही करणार. म्हणजे आता अजितदादा जर उभं राहिले तर मी अजितदादांना मतदान करणार, पण आत्ता मी नाही मतदान करू शकत, कारण माझं डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट मत जर भाजपला जाणार असेल तर मी करणार नाही, मी तुतारीला मतदान करणार.
मला सांगा की यावेळेस नक्की जो विकासाचा मुद्दा आहे तो विकासाचा मुद्दा किंवा गेल्या पंचवार्षिकला जे लोकप्रतिनिधी उभा राहिले होते त्यांनी जी जी जाहीरनाम्यामध्ये आश्वासने दिली होती कितपत पूर्ण झालेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, कारण कसं आहे, आता स्टँड म्हणलं समजा बारामती बस स्टँड झाले, ते वर्ण पास झाल्यावर दादांनी काम केलं असं मला वाटतं. म्हणजे वर्ण पास झालं आणि मग दादांनी काम केलं, म्हणून वर्ण पास होण्यासाठी म्हणजे अजितदादांच्या ज्या आमच्या सुनेत्रा वहिनी आहेत ते काम करणार, पण भाजप मला नकोय, त्यासाठी मी तुतारीला मतदान करणार.
आता तुम्ही तरुण दिसत आहात, मला सांगा की तरुणांच्या काय अपेक्षा असू शकतात लोकप्रतिनिधींकडून?
सगळ्यात पहिल्यांदा मला असं वाटतंय की रोजगाराचं बघायला पाहिजे, कारण भले राम मंदिर बांधलं हे भावनिक मुद्दा आहे खरं, माझा पण भावनिक मुद्दा आहे तो, पण रोजगारीचं काय, इथं पैसे नाहीत किंवा चोऱ्या माऱ्या वाढायला लागल्या, हे फक्त रोजगारी, पाणी, बाकीच्या गोष्टी बारामतीत आहे सर्व, पण वर्ण जी वरची जी गोष्ट आहे त्यांनी थोडंसं रोजगारीकडे बघितलं पाहिजे. कारण राम मंदिर करणार आहे, 370 हटवणार आहेत, पण त्याचा मला वैयक्तिक फायदा काय असं मला वाटतं.
नमस्ते काका, मला सांगा बारामती मतदारसंघातील विकास कशा प्रकारे झाला आणि तो कुणी केला असं तुम्हाला वाटतं?
सुरुवात जरी मोठ्या साहेबांनी केलेली असली तरी मग सुरुवात केली छोटंसं MIDC काढून, पण त्यानंतरचं जे आजची परिस्थिती आहे, आज तुम्हाला जे होईल ते मला होणार नाही, वस्तुस्थिती आहे. म्हणजे म्हणजे साहेबांना आम्ही नावं ठेवत नाही, पण आता त्यांनी थांबलंच पाहिजे. सगळी प्रगती दादानी केली. आता दादा जागोजाग पोचतंय, म्हणजे कुठेही गेलं तरी ते दादा स्वतः तिथं थांबतेत, जातेत, पहाटं जाते, चक्कर मग हे जे दिसतंय हे दादामुळं दिसतंय. MIDC साहेबांनी केली हे मान्य आहे, BP केली, सगळं केलं, पण आजचं सगळी परिस्थिती दादांनी चांगली केलेली आहे.
तुम्ही मतदार म्हणून तुमचं मत पक्षाला असेल की उमेदवाराला असेल?
उमेदवाराला.
कोणत्या बेसवरती असू शकतं?
अजितदादा प्रगती.
बारामती चांगल्या प्रकारे डेव्हलप आहे.
कुणी डेव्हलप केले का, याचं विकासाचे श्रेय कोणाला देऊ शकता?
आता डेव्हलप म्हणलं तर दोन्ही माणसांनी केले, मोठ्या साहेबांनी बी केले आणि अजितदादांनी बी केले. आणि आता म्हणलं तरी दादा असणं गरजेचं आहे, म्हणजे नवीन नवीन उमेद गरज आहे आता बारामतीला, दादा असणं गरजेचं आहे.
मतदान काय माहिती आहे का, आता तर जस्ट जाहीर झालं आहे, अजून हे प्रचार वगैरे सगळं चालू आहे, अजून कुठल्या बाजूला कौल आहे आपण तसं काय सांगू शकत नाही. पण कोणी विकास केला आहे बारामतीच्या लोकांना चांगलं माहिती आहे, त्यामुळे तिकडेच मतदान होणार.
आपण पाहिलं की बारामतीकरांनी त्यांचं मत, त्यांचं नक्की काय ठरलं हे व्यक्त केलं आणि हे सगळं तुम्ही पाहू शकता तुमचं काय ठरलं या युट्यूब चॅनलवरती.